नमस्कार, मी संग्राम शेवाळे. आपल्या महापुरुषांनी आपल्याला शिक्षणाचं महत्त्व इथून मागच्या काळात पटवून दिलेलंच आहे, पण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला फक्त साक्षर होऊन चालणार नाही, तर दर्जेदार शिक्षणसुद्धा घेतलं पाहिजे. त्या दर्जेदार शिक्षणासाठी मी आणि माझे सहकारी ॲडव्होकेट दीपक चटप हे चंद्रपूरवरून येत आहेत. ते ब्रिटिश गव्हर्नमेंटची चेवनिंग स्कॉलरशिप प्राप्त वकील आहेत, तरुण आहेत. तर आम्ही दोघे मिळून असं ह्या शिरूर तालुक्यामध्ये शिक्षण संवाद यात्रा येत्या सोमवारपासून सुरू करतो आहे. या यात्रेचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातली मुलं जास्तीत जास्त उच्च शिक्षित झाली पाहिजे, परदेशामध्ये शिक्षणासाठी गेली पाहिजे, भारतातल्या नामांकित विद्यापीठामध्ये गेली पाहिजे. हा या यात्रेचा मूळ उद्देश आहे. मग या यात्रेमध्ये आम्ही शिरूर तालुक्यातल्या विविध ग्रामीण भागात जाऊन विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणार आहे. मग आत्ता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला नुसतं साक्षर होऊन चालणार नाही, तर शिक्षणातसुद्धा दर्जेदार शिक्षण झालं पाहिजे. चांगल्या विद्यापीठात आपली ग्रामीण भागातली मुलं गेली पाहिजे, परदेशात आपली ग्रामीण भागातली मुलं गेली पाहिजे. हे साध्य करण्यासाठी आम्ही या शिक्षण यात्रेचा सुरुवात येत्या सोमवारपासनं टाकळे आजीपासून सुरू करत आहोत. या यात्रेचं मला सुचलं असं की मी मागच्या 2 वर्षापूर्वी लंडनला शिक्षणासाठी होतो. मग शिक्षणासाठी शिकत असताना तर विविध भागातली मुलं मला भेटायची, मग देशभरातून आलेली मुलं असायची. पण त्याचं प्रमाण जर आपण बघितलं तर साऊथ इंडियन मुलं तिथं जास्त होती. मग आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, विशेषतः केरळची मुलं जास्त प्रमाणात तिथं भेटली. मग महाराष्ट्रातली ह्या सगळ्या तुलनेत मुलं कमी होती. जरी होती तरी ती मग ती कुठली होती, तर मग पुणे, मुंबई, नागपूर या मेट्रो सिटीसारखी जी मोठी शहर आहेत त्या शहरातली मुलं मला तिथे भेटली. मग माझ्या मनात विचार आला, आपल्या ग्रामीण भागातला मुलगा इथं येत नाही, मग पोचत नाही, मग आणि ते शक्य आहे. विविध प्रकारच्या स्कॉलरशिप गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आपल्याला देतं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या विविध प्रकारच्या स्कॉलरशिप असतात किंवा युनिव्हर्सिटीसुद्धा काही काही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना ऑफर करत असतात. फक्त आपला विद्यार्थी तिथे ॲप्रोच व्हायला कमी पडतो आहे. तर हेच विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी ह्या शिक्षण यात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि ही शिक्षण यात्रा तालुक्यातल्या विविध गावामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणार आहे आणि अनेक विद्यापीठांची माहिती, स्कॉलरशिपची माहिती, त्याला ॲप्लाय कसं करायचं, ती मिळवायची कशी, या संदर्भात आम्ही ग्रामीण भागात जाऊन विद्यार्थ्यांना शिक्षणाचा जागर करण्यासाठी, शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी या यात्रेचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
किती तालुक्यात किती शाळेत तुम्ही?
तालुक्यातल्या जवळपास पहिल्या टप्प्यात 25 शाळा आम्ही घेतलेल्या आहेत आणि टाकळे आजीपासून त्याची सुरुवात करून इकडं अगदी मांडवगण फराटापर्यंतसुद्धा आम्ही जाणार आहोत आणि साधारणतः 10,000 विद्यार्थ्यांशी आम्हाला संवाद या यात्रेच्या निमित्ताने साधायचा आहे.